नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की घोरपड घरात येणे शुभ असते की अशुभ, घोरपड घरात दिसली तर त्याचा काय अर्थ होतो आणि कोणते संकेत मिळतात. तर मंडळी, फार पूर्वीपासून म्हणजे प्राचीन काळात अनेक ऋषीमुनी पुढे काय घडेल अशा गोष्टी सांगत, कारण त्यांचा नैसर्गिक गोष्टींचा अभ्यास होता. निसर्गात घडणाऱ्या विविध घटनांमुळे कोणते संकेत मिळतात हे ते सांगू शकत होते. पूर्वीचे शकून अपशकून शास्त्र असेल किंवा सामुद्रिक शास्त्र असेल, यामुळे नैसर्गिक संकेत हे कळत होते किंवा ते संकेत मिळत असत आणि ते हे सगळे ज्यांचा अभ्यास होता ते मंडळी हे सांगत असे. पुढील काळ चांगला जाणार की वाईट जाणार हेही अंदाज त्यामुळे बांधता येत असत. अशा शकूनशास्त्राचा विचार जर केला तर अनेक पशुपक्ष्यांप्रमाणे घोरपड हाही एक महत्त्वाचा प्राणी आहे. जंगलात किंवा अनेक कडेकपारीमध्ये घोरपड आढळून येते. अनेक बिळांमध्ये जाऊन उंदरांसारखे प्राणी घोरपड पकडते. घोरपड हा अतिशय लवचिक आणि ताकदवर प्राणी आहे. तुम्ही शेपटी धरून कितीही ताकद लावली तरी घोरपड तुम्ही बिळातून किंवा कुठेही बाहेर ओढू शकत नाही, लक्षात घ्या. कारण तुम्ही vastushastra चा जर विचार केला किंवा म्हणजे आपण जर घरात जर घोरपड तुम्हाला येताना दिसली किंवा घरात दिसली तर हे अतिशय शुभ मानले जाते. घोरपडीने तुमच्या घरात येऊन उंदीर वगैरे किंवा एखाद्या कीटकाची शिकार करून तो बाहेर जाताना तुम्हाला जर दिसली तर हे सुद्धा फारच शुभ असे मानले जाते. घरातील दुःख कष्ट कमी होऊन सुख समृद्धी येण्याचे हे संकेत असतात. घोरपड घराच्या भिंतीवर चढताना दिसली तर हे अतिशय शुभ मानले जाते. घराच्या परिसरात घोरपडीचे दर्शन होणे हे सुद्धा मित्रांनो शुभ संकेत मानले जातात. मात्र घोरपड वारंवार घरात येणे हे मात्र अशुभ संकेत असतात. तुम्ही एखाद्या कार्यासाठी जर निघाला असाल किंवा कोर्ट कचेरीचं काम असेल, कुठं भानगडे होणार असतील किंवा वादविवाद होऊ शकतील अशा ठिकाणी तुम्ही जात असाल मित्रांनो, तर आणि तुम्हाला जर घोरपड आडवी गेली किंवा घोरपडीचं दर्शन झालं तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळणार, तुमचा विजय होणार असा त्याचा अर्थ होतो मित्रांनो. मित्रांनो, घोरपड रस्त्याने जाताना तुम्हाला मृत अवस्थेत दिसली हे मात्र अशुभ संकेत देणारं असतं. मित्रांनो, ही घोरपड असते. vastushastra मुळे अनेक लोक विचारत असतात की घोरपड जर घरात आली तर काय अर्थ होतो किंवा त्याचे काय संकेत मिळतात. मित्रांनो, घरामध्ये घोरपड जेव्हा येते तुम्हाला माहिती असेल का त्यावेळेस आपले जे विचार असतात आपल्या मनामध्ये बऱ्याच वेळाला पॉझिटिव्ह विचार आणि निगेटिव्ह विचार, जेव्हा आपण सकारात्मक विचार करत असतो किंवा कोणत्याही गोष्टीचा कोणतेही प्राणी आला असेल आपण विचार करत असतो आणि जर आपली श्रद्धा असेल किंवा आपला जर मित्रांनो विश्वास असेल त्यावेळेस चांगल्या गोष्टी घडत असतात, कारण याच्यामध्ये मानसिकता ही फार महत्त्वाची असते, लक्षात घ्या. अशी घोरपड तुम्ही घरामध्ये बघितली असेल किंवा तुम्हाला रस्त्याने जाताना दिसले असेल आणि तुम्हाला घोरपडीबद्दलचे जर काही अनुभव असतील तर ते आम्हाला जरूर शेअर करा. आणि मित्रांनो, घोरपडीचा हा विषय तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.